आणली आणि ती खराब निघाली किंवा एखादी सेवा आपण पैसे देऊन घेतली मात्र त्यात त्रुटी आढळून आल्या तर संबंधित उत्पादक किंवा सेवा देणाऱ्या संस्थेविरोधात तक्रार करण्याचा, दाद मागण्याचा अधिकार ग्राहकाला आहे. केंद्र सरकारनं ग्राहकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये ग्राहक संरक्षण कायदा अंमलात आणला. तेव्हापासून चोवीस डिसेंबरला दरवर्षी देशात राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. या कायद्यात आतापर्यंत वेळोवेळी बदलही करण्यात आले आहेत. दिनानिमित्त ग्राहकांना त्यांच्या हक्कांची आणि अधिकारांची माहिती दिली जाते. ग्राहक कायद्यांबाबत त्यांच्यात जनजागृती केली जाते. हा कायदा ग्राहकांसाठी मैलाचा दगड ठरत आहे. कायद्यानुसार जर ग्राहकांनी तक्रार केली तर त्याला न्याय मिळणारच. त्यामुळे ग्राहकांनी तक्रार करायला शिकलं पाहिजे, असं आवाहन नाशिक जिल्हा ग्राहक पंचायतीचे सचिव आणि केंद्र सरकारच्या ग्राहक कल्याण विभागाच्या प्रशिक्षण कार्यक्रमाचे समन्वयक विलास देवळे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ग्राहक संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी व ग्राहक संरक्षण अधिनियम दुरुस्ती दोन हजार एकोणीस या कायद्यानुसार ग्राहकांना काही अधिकार मिळालेले आहे आणि त्याचं संरक्षण करण्याकरता एक यंत्रणा निर्माण झालेली आहे. याच्या अगोदर कायदे ग्राहकांच्या संरक्षणाकरता होते, पण ते ब्रिटिशांनी केलेले असल्यामुळे उदाहरणार्थ वैधमापनचा कायदा, भेसळीचा कायदा, याच्यात ग्राहकाला तक्रार करण्याचा अधिकार दिलेला नव्हता आणि मग तो नसल्यामुळे ग्राहक तक्रार करू शकायचे नाही, ते इन्स्पेक्टरकडे करायचे, तो तक्रार करायचा. आता ह्या कायद्यानुसार ग्राहकांना, ग्राहक संघटनांना, ग्राहक ग्रुप ऑफ कन्झ्युमरला तक्रार करण्याचा अधिकार मिळालेला आहे. कारण हा कायदा वेगळेपण असा आहे की विनामूल्य तक्रार मागता येते. महाराष्ट्रात आता पाच लाखापर्यंत विनामूल्य आणि त्याच्यानंतर दोनशे रुपये फक्त फी आहे. इतर ठिकाणी आठ टक्के स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते, इथे विनामूल्य आहे आणि स्पीडी डिस्पोजल आहे, म्हणजे साधारणतः तीन ते सहा महिन्यामध्ये तक्रार निवारण होते. नाशिकला लोड जास्त असल्यामुळे सहा महिन्यात होते. आता याच्यामध्ये काही यंत्रणा निर्माण केलेल्या आहे. उदाहरणार्थ जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कंझ्युमर काउन्सिल निर्माण केलेली आहे. त्याच्यामध्ये दहा ग्राहक प्रतिनिधी असतात, शासनाचे सगळे डिपार्टमेंट्स असतात, त्याच्यामध्ये तक्रारींची चर्चा होते आणि ते सुटतात. नंतर त्याच्यावरती जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग म्हणजे ज्याला जिल्हा कंझ्युमर कोर्ट म्हणतात ते आहे. त्याच्यावरती तीन जणांचं बेंच असतं, एक जिल्हा न्यायाधीश असतात. आता हे सगळी यंत्रणा कशा करतायत, तर ग्राहकांचे जे अधिकार अधोरेखित केलेले आहे कायद्यामध्ये. उदाहरणार्थ ग्राहकाला सेवा किंवा वस्तू घेताना सेफ्टीचा अधिकार आहे. नंतर ग्राहकाला त्या वस्तूची सेवेची सगळी माहिती, मूल्य, प्रोडक्शन डेट, एक्सपायरी डेट, त्यातले घटक काय, त्याचा फायदा काय, तोटा काय, या संबंधीची माहिती मिळण्याचा अधिकार आहे. नंतर तक्रार निवारण करण्याकरता तक्रार करण्याचा अधिकार आहे. नंतर ग्राहकाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवडीचा अधिकार आहे. म्हणजे स्पर्धात्मक किमतीला वेगवेगळ्या वस्तू असताना, वेगवेगळ्या एजन्सीज असताना तो निवड करू शकतो. सगळ्यात महत्वाचा निवडीच्या अधिकारामध्ये असं आहे की तुम्ही जर गॅस घ्यायला गेले तर ते म्हणतात तुम्हाला सिलेंडर आणि रेग्युलेटर मिळेल कायद्याने, पण त्याच्याबरोबर तुम्हाला शेगडी पण आमच्याकडनंच घ्यावी लागेल. याला रिस्ट्रिक्टिव्ह ट्रेड प्रॅक्टिसेस म्हणतात, निर्बंधित व्यापारी प्रथा. म्हणजे हे घ्यायचं का मग याच्यावर हे पण घेतलं पाहिजे. तर या कायद्यामध्ये त्याच्या विरुद्ध तक्रार करण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यावर रिलीफ मिळण्याचा अधिकार आहे. मुळामध्ये ह्या कायद्यामध्ये हे जे अधिकार ग्रथित केलेले त्याच्यामध्ये ग्राहकाला न्याय मिळवून देण्याकरता साधी तक्रार करायची ग्राहक न्याय मंचामध्ये वकील लावलाच पाहिजे असं काही नाही, आपण आपलं म्हणणं मांडू शकतो. आणि प्रूफ ऑफ बर्डन हे तक्रार करणाऱ्यावर नसतं, तर ते जी एजन्सी असते किंवा कंपनी असते त्याच्यावर असतं. त्यामुळे नव्याण्णव टक्के निकाल ग्राहकांच्या बाजूने लागत असतात आणि सहा महिन्यामध्ये साधारणतः निकाल लागतात, तीन महिना जरी कायद्यात म्हटलं असलं तरी. आणि ते जर निकाल लागले तर तुम्हाला एका महिन्याच्या आत कॅशमध्ये भरपाई एक तर किंवा डीडीने भरपाई किंवा ती वस्तू बदलून देण्याची भरपाई ही होत असते. आणि ती दिली नाही समजा भरपाई करून तुम्हाला, तर तुम्ही एक महिन्यानी पूर्वी सिव्हिल कोर्टामध्ये जावं लागतं, आता ह्याच कोर्टामध्ये जावं लागतं आणि तक्रार करायला लागते की तुमच्या आदेशाची अंमलबजावणी केली नाही, एन्फोर्समेंट करा. एक तर त्याला अटक होते मग आणि भरपाई मिळते तुम्हाला किंवा त्याच्या खात्यामधून पैसे सीज करून तुम्हाला मिळतात. अशा प्रकारचा हा कायदा झालेला आहे. तर या कायद्याचा फायदा घेण्याकरता ए पी जे कलामांनी आमच्या कन्झ्युमर क्लबचं उद्घाटन दिल्लीला करताना असं म्हटलं होतं शालेय ग्राहक संरक्षणाच्या प्रशिक्षणाचं की knowledge is power, have it. तर आम्ही पण ग्राहकांना असं म्हणतो की तुम्ही जागृत व्हा, कायदा समजून घ्या आणि तक्रार करायला शिका. कारण या कायद्यामध्ये मूळतः तक्रार करेल त्याला न्याय मिळेल किंवा जागृत ग्राहक सुरक्षित ग्राहक, दुसरं संघटित ग्राहक सुरक्षित ग्राहक. म्हणून नॉलेज is power घेऊन त्या पॉवरचा उपयोग करा आणि आपल्या खिशातून जे पैसे वेगवेगळ्या मार्गाने गैरमार्गाने काढून घेण्याचे उद्योग सुरू केलेले वेगवेगळ्या उद्योगांनी, त्याला प्रतिबंध करा. आणि याच्यामध्ये जागृती होणं महत्वाचं आहे आणि तक्रार निर्भयपणे करायला शिकलं पाहिजे. ग्राहकांची उदासीनता या बाबतीमध्ये कायद्याच्या, म्हणजे आम्ही असं बघितलं की सायबर फ्रॉड जो होतो त्या सायबर फ्रॉडमध्ये सुशिक्षित लोकांना सायबर फ्रॉड झाल्यानंतर कोणत्या क्रमांकाला फोन करायचा ताबडतोब एकोणीसशे तीस नंबरला फोन केला की सगळे अकाउंट सीज होतात. हे सुशिक्षित ग्राहक जे वापरतात इंटरनेट बँकिंग किंवा काय त्यांना माहिती नसतं. तर याच्यामध्ये सायबर क्राईम मध्ये किंवा सगळ्याच गोष्टीत तुम्ही घेतली पाहिजे उदासीनता सोडून, अभ्यास करून किंवा माहिती घेऊन. आकाशवाणी आहे, टीव्ही आहे, याच्यातून घेतली पाहिजे. आमच्यासारख्या संघटना आम्ही आतापर्यंत जवळजवळ एकशे दहा खेड्यांमध्ये आणि शहरामध्ये सगळ्या शाळा, कॉलेज, पोलीस ट्रेनिंग सगळीकडे प्रशिक्षण देत असतो. चार जिल्ह्यामध्ये जात असतो पोलिसांना मदत करायला, प्रशासकीय लोकांना शिकवत असतो. तर अशा प्रकारे प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि जागृत ग्राहक डोळा लावला पाहिजे. म्हणजे ग्राहक डोळा लावून आपण याच्या पुढे फसलं नाही पाहिजे, जागृती केली पाहिजे. आणि तुम्हाला काहीही तक्रार करायची असेल तर आमच्याशी संपर्क साधला पाहिजे. माझा फोन नंबर आहे ऐंशी दहा नऊशे बावीस तीनशे त्रेचाळीस, ऐंशी दहा नऊशे बावीस तीनशे त्रेचाळीस.
संपर्क साधला पाहिजे किंवा कन्झ्युमर हेल्पलाईन म्हणून एक आहे केंद्र सरकारची, त्याच्यावर तक्रार केली पाहिजे. किंवा पंतप्रधानांची एक साईट आहे, त्याच्यावरती जर तक्रार केली तर पंतप्रधानांच्या खात्यामधून वेगवेगळ्या डिपार्टमेंटला ताबडतोब इन्स्ट्रक्शन जातात आणि ते प्रश्न सुटतात. अशा प्रकारचं आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही असं म्हणतो की या राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त हा जो ग्राहक कायदा केंद्र सरकारने आपल्या हातामध्ये ब्रह्मास्त्र दिलेला आहे त्याचा उपयोग ग्राहकांनी करावा आणि हेल्दी ग्राहक कॉम्पिटिशन मध्ये सेवा मिळेल असं बघावं व गुड गव्हर्नन्स मिळण्याकरता प्रयत्न करावा, अशी आमची सगळ्यांना विनंती आहे.
श्रोते हो, ग्राहकांची फसवणूक रोखण्यासाठी करण्यात आलेले कायदे नक्कीच वरदान आहेत. या कायद्यात वेळोवेळी सुधारणा केल्यानं ग्राहकांना जलद गतीने न्याय मिळत असल्याचं कायदे अभ्यासक ॲडव्होकेट सतीश काचोळे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
सुरुवातीला कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्टमध्ये ज्या काही तरतुदी होत्या त्या तरतुदी ग्राहकांना पूर्णपणे न्याय देऊ शकत नव्हत्या. असं असल्यामुळे त्याच्यामध्ये आता दुरुस्ती पण करण्यात आलेली आहे. एखादी वस्तू खरेदी केली आणि ती व्यवस्थित नसली किंवा तुम्ही इन्शुरन्स काढला, प्रीमियम भरला, इन्शुरन्स क्लेम तुम्ही दाखल केला एखादी घटना घडल्यानंतर आणि तुम्हाला तो मिळाला नाही, असं झालं की त्यावेळेला तुम्हाला रेमेडी ही आहे की तुम्ही जिल्हा न्यायालयामध्ये त्यांच्या विरुद्ध तुम्ही नुकसान भरपाई मागू शकता आणि तुमची झालेली रक्कम वसूल करून मागता. आता जिल्हा कोर्टामध्ये तुम्हाला पन्नास लाखापर्यंत कुठलाही क्लेम दाखल करता येतो. त्याच्या विरुद्ध स्टेट कमिशनकडे अपील होतं मुंबईला आणि त्याच्या विरुद्ध नॅशनल कमिशनकडे मुंबईला अपील होतं. आता ऑनलाईन पद्धतीने पण खूप वस्तू आपण खरेदी केलेल्या जातात. ऑनलाईन मध्ये खरेदी केल्यानंतर सुद्धा त्यामध्ये तुमची फसवणूक होते. अशा वेळेला ग्राहकांचं हित साधण्यासाठी म्हणून कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्टचा फार चांगल्या प्रमाणामध्ये उपयोग होतो. दुसरी अशी गोष्ट आहे की कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्टमध्ये जी स्टॅम्प ड्युटी आहे ती स्टॅम्प ड्युटी ही अतिशय नॉमिनल अशी असल्यामुळे तुम्हाला जास्ती खर्चही करावा लागत नाही. आणि आता नवीन सगळ्यात महत्वाची जी अमेंडमेंट आलेली आहे ती अशी की केस दाखल झाल्यानंतर समोरच्या पार्टीला नोटीस गेली जाते. नोटीस गेल्यानंतर पंचेचाळीस दिवसाच्या आत तुम्हाला तुमचं उत्तर त्या ठिकाणी द्यावंच लागतं. आणि सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की पंचेचाळीस दिवसाची जी लिमिट आहे ती अत्यंत मॅन्डेटरी आहे. पंचेचाळीस दिवसानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचा जबाब स्वीकारला जात नाही आणि साधारण तीन ते चार महिन्यामध्ये तुम्हाला त्या केसचा निकाल दिला जातो. आणि त्यामध्येही तुम्हाला फक्त ॲफिडेव्हिट्सवर पुरावा दिला जातो. तिथे examination in chief, cross examination असं कुठलंही नसतं आणि त्यामुळे तुम्हाला न्याय हा ताबडतोब मिळाला जातो आणि तो न्याय मिळाल्यानंतर त्याचं एक्झिक्युशनही त्याच कोर्टामध्ये केलं जातं. अशा प्रकारे ग्राहकांच्या हितासाठी म्हणून पूर्वीची जी चळवळ सुरू झाली होती ती आता अत्यंत उच्च अवस्थेत आलेली आहे.
श्रोते हो, आपल्यासारखे सर्वसामान्य असलेले ग्राहक दुर्गेश पुराणिक यांचा अनुभव ऐकण्यासारखा आहे. त्यांनी ग्राहक पंचायतीकडे एका बिलासंदर्भात लेखी तक्रार केली होती.
त्यांनी हिमतीनं ग्राहक पंचायतीचा सल्ला घेतला. ही केस त्यांनी कशी लढली आणि वीज बिल त्यांना कसं माफ झालं याबद्दल त्यांचे हे अनुभव ऐकूयात.
एम एस सी बी कडून एक बिल माझ्या कंपनीमध्ये रिसिव्ह झालेलं होतं. साधारणपणे अठ्ठावीस लाख रुपयाचं बिल होतं. जनरली साधारण दीड ते दोन लाख रुपये आम्हाला लाईट बिल येतं. ते पूर्ण ब्लँक होतं. ब्लँक बिल असल्यानंतर मग आम्ही बऱ्याच ठिकाणी चौकशी केली का बा हे बिल कसलं आहे. मग एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर ते म्हणे का काही सांगता येणार नाही, हे डिफरन्सचं बिल आहे म्हणे बुवा. पण मग म्हटलं हे कोणी केलंय, कशा संदर्भात केलंय? तर त्यांनी सांगितलं का कल्याणवरून एक स्क्वॉड आलेला होता आणि त्यांनी ते बिल बघितलं, म्हणजे तुमच्या तिथे साईट व्हिजिट केली आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं का बा तुमची इंडस्ट्री जी आहे ती इंडस्ट्रीयल नसून ती कमर्शियल आहे, म्हणून त्यांनी तो मागील दोन वर्षाचा कमर्शियलचा आणि इंडस्ट्रीयलचा जो डिफरन्स आहे तो डिफरन्स कॅल्क्युलेट करून ते एकंदरीत आपल्याला अठ्ठावीस लाख रुपयाचं बिल त्यांनी चार्ज केले. मग त्यांना म्हटलं का याबद्दल जर आपल्याला काही डिस्कशन करायचं असेल तर मग आपण कुठे जायला लागेल? तर नाशिकच्या ऑफिसमधून, म्हणजे आमचं दिंडोरी रिजन मध्ये आहे, दिंडोरीच्या ऑफिसमध्ये म्हणजे तुम्ही हेड ऑफिसला जा नाशिक रोडला. नाशिक रोडला गेल्यानंतर ते म्हणे बा तुम्हाला हे आलं कुठून, हे कल्याणवाल्यांनी चार्ज केलंय, तर तुम्ही इथे का बरं चौकशी करताय, तुम्ही कल्याणला जा. मग हे सगळं गेल्यानंतर मग आम्ही पण एकदम संकटात आलो का बा हे सगळं होत होतच पंधरा दिवस निघून गेले. त्यांनी सांगितलं का बा आता पंधरा दिवस तुमचे संपलेले आहेत आणि आता तुम्ही काही हे अठ्ठावीस लाखाचं बिल भरलं नाही म्हणून तुमची लाईट कट करून टाकतायत. तर त्यांनी आमची कंपनी चार दिवस लाईट बंद करून टाकली. आम्हाला म्हणे एक तर पैसे भरा नाही तर मग लाईट चालू होणार नाही. अचानक अठ्ठावीस लाख रुपये भरायचे कुठून, आम्हाला हा एक प्रश्न आला. मग त्यावेळेस नाशिकचे जे ग्राहक पंचायतीचे सेक्रेटरी आहेत विलास देवळेजी, तर त्यांना मी भेटलो. मग त्यांनी मला थोडंसं त्याबद्दल गाईड केलं का मग कशा प्रकारे अर्ज करायचा आहे. मग त्यांनी त्यांच्याकडून अर्ज लिहून दिला आणि सुरुवातीला आम्हाला कोणीच एम एस सी बी कडील लोक दाद देत नव्हते, पण जसं त्यांचं लेटर आणि त्या सगळ्या गोष्टी आल्या तर त्यानंतर मग सगळे लोक रिस्पॉन्ड करायला लागले. आणि मग त्यांनी सांगितलं का बा आता आपण section one fifty six under त्यांनी माझ्याकडून काही पैसे भरून घेतले आणि नंतर मग आपल्याला ती लाईट चालू करून दिली. आणि पुढे ग्राहक पंचायतीने त्यांच्याशी भांडून ते जे अठ्ठावीस लाख रुपयाचं बिल होतं ते पूर्णपणे माफ करून दिलं आणि आम्हाला जो रिलीफ मिळाला होता तो फार मोठा होता, कारण हा उद्योगांवरती होणारा अन्याय होता आणि याच्या विरुद्ध जायचे कुठे असं आम्हाला त्या क्षणाला कळत नव्हते. तर त्यांचे मार्गदर्शन आम्हाला खूप मोलाचे ठरले याच्यामध्ये. त्यांनी मग या गोष्टीचा पूर्ण छडा लावला आणि मग ते कसे चुकीचे आहेत, कसे रद्द करायला हवे, पूर्ण नाशिक जिल्हा ग्राहक पंचायतीच्या टीमने आपल्याला सपोर्ट केला आणि त्या त्याबद्दल ग्राहक दिनाच्या निमित्त त्यांचे आभार व्यक्त करतोय.
श्रोते हो, उपलब्ध ग्राहक जागरूकता कायद्यांचं वाचन ग्राहकांनी करायला हवं. फसवणूक झाल्यास हे कायदेच त्यांच्या उपयोगी पडतील. फसवणूक छोटी असो किंवा मोठी, त्याबाबत दाद मागायला शिकलं पाहिजे. आपल्या हक्कांबाबत ग्राहक जागरूक झाला तरच खऱ्या अर्थानं ग्राहक राजा ठरेल.